MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औसा तालुक्यात मुस्लिम भीम संघच्या नव्या पदाधिकाऱ्याची निवड. तालुकाध्यक्षपदी गायकवाड तर शहराध्यक्षपदी बक्षी. MS Marathi news network Ausa प्रतिनिधी MB Maniyar. 13 जुलै 2025 रोजी औसा तालुक्यात मुस्लिम भीम संघची नुकतीच एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली, ज्यात नवीन पदाधिकाऱ्याची निवड करण्यात आली. शासकीय विश्रामगृह, औसा येथे रविवारी 13 जुलै 2025 झालेल्या या बैठकीत जिल्हाध्यक्ष इलियास चौधरी, संस्थापक अध्यक्ष चांदपाशा लोणे, उपाध्यक्ष सोहेल शेख, कोषाध्यक्ष लोंढे, सचिव महादेव बनसोडे आणि सहसचिव सद्दाम पठाण यांच्या प्रमुख उपस्थितीत ही निवड प्रक्रिया पार पडली. या निवडीमध्ये नामदेव संधीपान गायकवाड यांची औसा तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे, तर औसा शहराध्यक्षपदी अनिस बक्षी यांची निवड करण्यात आली आहे. यादव सखाराम कावळे यांची तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तसेच मेहबूब कुरेशी यांना शहर महासचिवपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. नवीन पदाधिकाऱ्याचा संघटनेच्या वतीने गमजा व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला मेहबूब कुरेशी, अतिक शेख, सोहेल इनामदार, यादव कावळे, सूर्यवंशी आदित्य, शाहिद मुंगले, रहीम शेख, शेख रिजवान, ताहेर शेख, जाहिद यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना नवीन कार्यकारिणीने संघटना मजबूत करण्यासाठी आणि सामाजिक ऐक्य वाढवण्यासाठी उत्साहाने जबाबदाऱ्या स्वीकारल्याचे सांगितले. आगामी काळात विविध समाजोपयोगी उपक्रम राबवले जातील, असेही यावेळी स्पष्ट करण्यात आले. या निवडीमुळे मुस्लिम भीम संघ औसा तालुक्यात सामाजिक सलोखा आणि विकासासाठी अधिक सक्रिय होईल अशी अपेक्षा आहे.
काय आहे कार्यक्रम?
आज विश्रामगृह येथे मुस्लिम भीम संघाच्या नवीन पदाधिकाऱ्यांची निवडी करण्यात आली आहे. यामध्ये तालुक्याची निवड, तालुक्यातील पदाधिकाऱ्याची निवड तसेच शहरातील पदाधिकाऱ्याची निवड करण्यात आली आहे. मुस्लिम भीम संघाच्या वतीने महाराष्ट्रात होत असलेल्या सर्वसामान्यावरचे अन्याय थांबविण्यासाठी ही संघटनाची स्थापन करण्यात आली आहे. या स्थापनेमध्ये औसा तालुका अध्यक्षपदी औसा तालुक्याचे नामदेव संदीपान गायकवाड यांची तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तसेच शहराध्यक्षपदी अनिस फैजुद्दीन बक्षी यांची शहराध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तसेच उपाध्यक्षपदी यादव संदीपान सखाराम कावळे यांची तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तसेच शहर महासचिवपदी महबूब कुरेशी, तर अशा अनेक महासचिव, सचिव यांची निवड आज संपन्न झाली आहे. या संघटनेच्या माध्यमातून शहरात तसेच तालुक्यात होत असलेल्या सर्वसामान्यावर अन्याय थांबविण्यासाठी ही संघटनेची स्थापना करण्यात आली आहे. गोरगरिबाचे अनेक प्रश्न असतील, सर्वसामान्याचे राशन कार्डचे प्रश्न असतील, घरकुलाचे प्रश्न असतील, तसेच अनेक रोड नाली असेल, अनेक समस्या घेऊन या संघटनेच्या मार्फत आम्ही सर्व पदाधिकारी घेऊन शासनाला जागे करण्याचं काम करण्यात येणार आहे. त्यानिमित्त आज जेवढे काही पदाधिकारी यांची निवड करण्यात आली त्याला सर्वांना आज निवडीच्या शुभेच्छा देतो. मी इथंच थांबतो. जय भीम, जय भीम.
माझं नाव महावीर मारुती बनसोडे. आज या ठिकाणी औसा तालुक्यामध्ये मुस्लिम भीम संघ या सामाजिक संघटनेची स्थापना झालेली आहे आणि या संघटनेच्या माध्यमातून आपण औसा शहरामध्ये, औसा तालुक्यामध्ये तसेच लातूर जिल्ह्यामध्येही मुस्लिम समाजावरील होणारे अन्याय अत्याचार रोखण्यासाठी या संघटनेचं स्थापन केलेले आहे. आणि या संघटनेच्या माध्यमातून आपण दलित, मुस्लिम या सर्व बांधवांना न्याय आणि हक्क देण्यासाठी या संघटनेच्या माध्यमातून लढा देणार आहोत. या लढ्यामध्ये तहसील कार्यालय, विविध कार्यालयामध्ये व मुस्लिम समाजातील जे खाटीक समाजावरील जे अन्याय होत आहेत, जनावराच्या माध्यमातून अटक करणे, केसेस करणे, हे सर्व थांबविण्यासाठी या संघटनेच्या माध्यमातून आपण काम करणार आहोत. आणि याच्यामध्ये संस्थापकीय अध्यक्ष म्हणून चांद लोणे, सोहेल शेख, इलियास चौधरी तसेच विविध कार्यकर्ते या संघटनेच्या माध्यमातून काम करणार आहेत. आणि या समाजात मुस्लिम समाजामधील व बौद्ध समाजामधील विविध कार्यकर्त्यांची या संघटनेमध्ये सहभागी घेऊन आपण ही संघटना राबवणार आहोत. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय टिपू सुलतान, जय भीम, जय संविधान.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.